शिरपूर येथील महाशिवपुराण कथेत चोरट्यांचा धुमाकूळ. तीन दिवसात सोळा भाविकांचे तीनशे चौतीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिन्यांसह वीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम आणि एक दुचाकी चोरीस. शहर पोलिसांनी चोरट्यांपासून सावध राहण्याचे भाविकांना केले आवाहन. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील भगवान महावीर जैन उद्यानात आयोजित महाशिवपुराण कथेच्या कार्यक्रमात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून पोलिसांनी आवाहन करून देखील महिला व काही भाविक स्वतःहून आव्हानाकडे दुर्लक्ष करत असल्याने तीस नोव्हेंबरपासून सोळा भाविकांचे तीनशे चौतीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, वीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम आणि एक दुचाकी चोरट्यांनी लंपास केली आहे. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर भगवान महावीर जैन उद्यानात एक डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान रोज दुपारी एक वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण पंडित प्रदीपजी मिश्रा शिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीने सात दिवस शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान तीस नोव्हेंबर रोजी पंडित प्रदीपजी मिश्रा महाराजांचे आगमन आणि स्वागत मिरवणुकीसह एक तारखेपासून कथा श्रवणासाठी तीन दिवसांपासून लाखो भाविकांचा जनसागर उसळला आहे. याच गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी हात साफ केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्वागत मिरवणूक व कथेच्या पहिल्या दिवसाची कथा संपेपर्यंत सोळा भाविकांचे तीनशे चौतीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, वीस हजार पाचशे रुपये रोख रकमेसह एक दुचाकी चोरट्यांनी लंपास केली आहे. तसेच अजून चार दिवसात किती भाविकांसोबत चोरीच्या घटना घडतील हे महाराज व देव जाणे. कोणत्याही भाविकांची चोरांपासून फसवणूक होऊ नये त्यासाठी कथा सुरू होण्याच्या अगोदरपासून गर्दीच्या ठिकाणी भाविकांनी आपले दागदागिने सांभाळत चोरट्यांपासून सावध राहण्याचे पोलीस दलाने, आयोजकांनी आणि स्वतः पंडित प्रदीप मिश्रा महाराजांनी आवाहन केले होते व वेळोवेळी करीत आहे. दरम्यान भाविकांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारी अर्जानुसार सदर चोरीच्या घटना, स्वागत मिरवणूक व कथा सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवशी चोरट्यांनी हात साफ केल्याचे आढळून आले आहे. अजूनही चार दिवस कथा सुरू राहणार असल्याने मुक्कामी थांबलेल्या भाविकांनी व कथा श्रवणासाठी येणाऱ्या भाविकांनी चोरट्यांपासून सावध राहण्याचे पोलिसांनी आवाहन केले आहे.